नमस्ते सगळ्यांना, एम जी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी बीट बीटरूटची भाजी करते. बीटरूट मी चांगलं बारीक चिरून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून त्याचे सालं काढून बारीक चिरून घेतलेलं आहे. मी कढई ठेवली आहे, कढई आपली गरम झालेली आहे. आता तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं आहे, राई टाकूया, जिरं टाकूया, थोडीशी उडदाची डाळ आहे ती टाकूया, मिरची टाकूया, थोडी मेथी टाकते, कांदा टाकते, चार मिरच्या घेतलेल्या अशा उभ्या चिरून घेतल्या त्या टाकूया, कढीपत्ता घेतला आहे, कांदा चांगला फ्राय करून घेऊया. कांदा चांगला लाल झाला, टोमॅटो टाकून घेऊया. चिरून ठेवलेलं बीट आहे, चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकून घेऊया. सगळी मिक्स करून घ्यायची. गॅस आता कमी करायचा, मंद आचेवर करायचा. झाकण ठेवून दहा मिनिटं याला शिजवून घेऊया. झाकण काढून बघूया. मस्त भाजी आपली वाफेवरती शिजून झालेली आहे. थोडी चिरलेली कोथिंबीर टाकूया, ओलं खोबरं किसलेलं टाकूया, मस्त मिक्स करून घेऊया. मस्त अशी बीटरूटची भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. बीटरूटची भाजी आजची तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.